कर्जत विधानसभेत आमदार महेंद्र थोरवे यांच्या विकास कामाचा झंझावात सुरूच. सावेली जिल्हा परिषद विभागातील अनेक विकास कामांच्या भूमिपूजन सोहळ्यानंतर स्थानिकांकडून समाधान व्यक्त. कर्जत तालुक्यातील सावेली जिल्हा परिषद विभागात शनिवार दिनांक तेवीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी कर्जत तालुक्यातील विविध विकास कामांचा भूमिपूजन सोहळा कर्जत मतदारसंघाचे आमदार महेंद्र थोरवे यांच्या हस्ते पार पडला. त्यामध्ये कडाव ते भालेवडी, मालेवाडी, मांडवणे, टाटागेट, भिपुरी, हुमगाव, वैजनाथ, गौलवाडी रस्ता तयार करणे बारा कोटी पन्नास लक्ष रुपये, नालधी बोरिवली अंजप कडाव रस्त्याची सुधारणा करणे एक कोटी अठ्ठावन्न लक्ष रुपये, तर उकरुल चांदई कडाव तांबस दहिवली रस्त्याची सुधारणा करणे एक कोटी नव्वद लक्ष रुपये विकास कामांचा सहभाग आहे. या भूमिपूजन सोहळ्यासाठी आमदार महेंद्र थोरवे, जिल्हाप्रमुख संतोष भोईर, उपजिल्हाप्रमुख भाई गायकर, टाटा कंपनीचे अधिकारी काळेसाहेब, म्हात्रेसाहेब, विधानसभा संघटक शिवराम बदे, तालुका प्रमुख संभाजी जगताप, सुनील रसाळ, सल्लागार अनंता धुले, समन्वयक रमेश मते, शिवसेना कर्जत तालुका प्रवक्ता विलास श्रीखंडे, कर्जत तालुका सह संपर्क प्रमुख हर्षद विचारे, नगरसेवक ॲडव्होकेट संकेत भासे, उपतालुका प्रमुख मिलिंद विरले, उपतालुका संपर्क प्रमुख श्याम पवाळी, उपतालुका संघटक संतोष कोळंबे, उप समन्वयक पंढरीनाथ पिंपरकर, कर्जत शहर संघटक नदीम खान, सावेली जिल्हा परिषद विभाग प्रमुख प्रफुल्ल मसे, प्रभाकर भोसले, नाथा अगज, नरेश पिंगले, जिब्रान मालदार, दीपक भोईर, ज्ञानेश्वर तुपे, शिवाजी कुंभार, नामदेव श्रीखंडे, उत्तम पिंगले, देवीदास बागडे, प्रणव पाटील, विवेक देशमुख, समीर दळवी, किशोर मसने, समीर ठाकरे, उत्तम तिखंडे, देवव्रत पवार, विनायक दुघड, पप्पू देवघरे, जयेश जाधव, नितेश भोईर, महेश हडप यांसह शिवसेना युवासेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ज्या कार्यक्रमासाठी आपण इथे आता जमलेलो आहोत त्याबद्दल मी फक्त एकच मिनिटात सांगेन की हा रस्ता जो आहे टाटा पॉवरच्या मालकीचा असला तरी याचा वापर हा म्हणजे माझ्या मते तरी नव्याण्णव टक्के वापर हा म्हणजे सर्वसामान्य जनता सगळ्यांनाच होतो. आणि त्यानिमित्ताने रस्त्याच्या देखभालीसाठी आमचं एक विचारमंथन चालू होतं आणि आमदार साहेबांनी तेव्हा जेव्हा त्यांच्याकडे आम्ही प्रस्ताव ठेवला त्यांनी तो लगेच उचलून धरला. मला एवढं आठवतं की इव्हन आम्ही एकदा मंत्रालयात आहोत असं कळल्याबरोबर ते आम्हाला जे सचिव आहेत बांधकाम खात्याचे त्यांच्याकडे डायरेक्ट घेऊन गेले, त्यांच्या समोर बसवलं आणि त्यांनी सांगितलं हे आमचं प्रकरण कधी निकाली काढतात. इव्हन त्यामध्ये काही रोडची लांबी वगैरे बसत नव्हती किंवा हे त्यांनी ते सगळं ते लांबी कशी काढता येईल काय वगैरे बसून आणि लवकरात लवकर मला वाटतं हे काम मार्गी लावलं. सहा महिन्याच्या आत मला वाटतं, इनफॅक्ट पावसाळा जर नसतं तर ते आधी पण चालू झालं असतं. त्यामुळे त्याचं पूर्ण श्रेय खरं मी आता साहेब म्हणतात टाटाचा रस्ता, फक्त टाटाचं नाव आहे, पण आज जे काम होतं इथे आणि ह्याचा वारंवार जे देखभाल किंवा सगळं दुरुस्ती होणार आहे ते फक्त फक्त साहेबांच्या प्रयत्नांमुळे एवढं.
खरं सांगायचं म्हटलं तर या मतदारसंघाचा आमदार झाल्यानंतर अनेक विकास कामे आपण या मतदारसंघामध्ये आतापर्यंत केलेले आहेत. जे रस्ते आतापर्यंत प्रलंबित होते ते रस्ते सुद्धा आपण मार्गी लावलेले आहेत. परंतु हा जो टाटा कडाव ते भिवपुरीपर्यंत असणारा हा टाटाचा रस्ता, या संदर्भात मला सुद्धा शाश्वती नव्हती की मॅनेजमेंट अशा पद्धतीने तात्काळ आम्हाला सहकार्याची भूमिका दाखवेल. ज्यावेळेस हा प्रस्ताव मी आपण माझ्याकडे घेऊन आला त्यानंतर आपल्याशी चर्चा केली, त्यावेळेस मला असं वाटलं की हे होईल की नाही, परंतु आपण पॉझिटिव्ह भूमिका कंपनीच्या मॅनेजमेंटने आपण त्या ठिकाणी दाखवल्यामुळे या रस्त्याच्या छोटा रस्ता असल्यामुळे बऱ्याचशा या ॲक्सिडेंट सुद्धा या रस्त्याला होत होते, खड्डे मोठे पडलेले होते. आतापर्यंत टाटा कंपनीने दिलेलं योगदान हे आम्हाला या परिसरातील राहणाऱ्या ग्रामस्थांना कधीही विसरता येणार नाहीयेत, कारण आपण या रस्त्याची नेहमी डागडुगी करत होतात, या रस्त्याला खर्च करत होतात. आणि टाटाचं इतिहास तर आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की एकोणीसशे बावीस पासून अस्तित्वात असणारा हा रस्ता म्हणजे देशाला स्वातंत्र्य मिळा मिळवून देण्यासाठी त्यावेळेस आपल्या स्वातंत्र्यवीरांनी ज्या ज्या लोकांनी आपल्या प्राणाचं बलिदान दिलं त्याच्यामध्ये कर्जतचे असणारे आमचे बॅरिस्टर विठ्ठलराव कोतवाल असतील, हिराजी पाटील असतील, गोमाजी पाटील असतील, यांनी जो त्यावेळेचा आझाद दस्ता म्हणून जी संघटना स्थापन केली होती त्या माध्यमातून इंग्रजांना सळोकी पळोकी करून सोडत असताना याच टाटाचे पायलन सुद्धा कापले त्यावेळेस होते. अशा पद्धतीचा इतिहास हा संपूर्ण या रस्त्याला इथनं जाणारी ही रेल्वे लाईन या सगळ्या गोष्टीला फार मोठा इतिहास होता आणि म्हणून हा इतिहास फार मागे पडत चालला असताना ह्या रस्त्याची परिस्थिती दिवसेंदिवस बिकट होत चाललेली होती. परंतु टाटा कंपनीने केलेलं सहकार्य हे भविष्यामध्ये सुद्धा आपल्या या स्थानिकांना कोणालाही त्या ठिकाणी कर्जत तालुक्याला विसरता येणार नाही. कारण आपण ही ज्यावेळेस मॅनेजमेंटनी हा रस्ता राज्य शासनाकडे हस्तांतरित करण्यासंदर्भातली एनओसी आपण त्या ठिकाणी दिली तेव्हाच खऱ्या अर्थाने मला असं वाटलं की आता ह्या रस्ता करण्याला मला लागेल थोडा निधी आपण त्या ठिकाणी उपलब्ध करून देऊ शकतो. आणि मग त्या संदर्भात मी तसं सार्वजनिक बांधकाम विभागाच्या माझ्या सगळ्या अधिकाऱ्यांना बसून या रस्त्यासंदर्भात वाइंडिंग संदर्भात कसं करता येईल, निधी किती लागेल, याचं एस्टिमेट कसं तयार करता येईल, तसं आमचे वानखडे साहेबांना तात्काळ त्या ठिकाणी आपण सांगितलं आणि या रस्त्याची तयारी झाली आणि जवळजवळ बारा कोटी रुपयाचा निधी आपण या रस्त्यासाठी मंजूर करून घेतलेला आहे. त्या रस्त्याचं कामही आज या ठिकाणी सुरू झालेलं आहे. हा ऐतिहासिक रस्ता असं म्हणावं लागेल, कारण या रस्ता आतापर्यंत मी सांगितलं की हा देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्याच्या अगोदरपासून हा रस्ता अस्तित्वात आहे आणि हा रस्ता फक्त टाटा कंपनीचा असल्यामुळे या रस्त्याला आपली शासकीय वाहनं असतील, बस, बस असतील, या आपण पूर्णपणे वंजारवाडीवरून त्या ठिकाणी भालेवाडी जायचं असेल किंवा त्या परिसरात जायचं असेल तर तसं जावं लागत होतं सर पूर्वी आम्हाला. परंतु आता हा राज्य शासनाकडे हस्तांतरित केल्यामुळे या रस्त्याची नियमितपणे डागडुगी सुद्धा आपल्याला करता येईल आणि टाटा कंपनी सुद्धा त्या लोकांना सुद्धा सगळ्यांना जायला त्यांचीच मालकी आहे, परंतु आज त्यांनी आपल्याला एवढी मोठी सुविधा उपलब्ध करून दिली, त्यामुळे टाटा कंपनीच्या मनापासून आभार या ठिकाणी व्यक्त करतो की आपलं सहकार्य हे कायमस्वरूपी आमच्या लक्षात राहील. आणि ह्या कर्जतच्या डेव्हलपमेंटमध्ये ही एक मोठी भर आहे साहेब, की आपण ह्या संपूर्ण परिसरामध्ये डेव्हलपमेंट करत असताना या परिसरामध्ये सुद्धा फार्म हाऊस मोठ्या प्रमाणात आहेत, छोटे मोठे रिसॉर्ट या ठिकाणी आहेत. आणि हा परिसर तसं पाहिलं तर कर्जतच्या संपूर्ण एकंदरीत जर नैसर्गिक सौंदर्य जर आपण पाहिलं तर त्याच्यामध्ये टाटाचा असणारा हा भिवपुरीपर्यंत असणारा हा जो रस्ता आहे, या रस्त्याला दोन्ही बाजूला पाण्याची एवढी सोय आहे. राजनाळा आमचा आहे, बारा महिने तो वाहत असतो ना, प्रचंड पाणी टाटाच्या माध्यमातून आपणच आम्हाला त्या ठिकाणी देत असता. आणि या सगळ्यांच्या माध्यमातून या परिसरामध्ये जे आपण सांगत असतो की मोठं क्षेत्र ओलिताखाली येत असतं, हे कित्येक वर्षापासून जवळजवळ सत्तर पंच्याहत्तर वर्षापासून हे क्षेत्र आता ओलिताखाली येत आहे. आणि हे टाटांच्या आशीर्वादामुळेच हे आपल्या साऱ्यांना कर्जतकरांना हे वैभव, नैसर्गिक वैभव प्राप्त झालेलं आहे. आणि म्हणून कर्जत तालुका हा खऱ्या अर्थाने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये फार्म हाऊसची चैन असणारा तालुका म्हणून ओळखला जातो, तो फक्त टाटाच्या आशीर्वादामुळेच. तर टाटा कंपनीने जर हा डॅम त्यावेळेस आणला नसता आणि कदाचित एवढी मोठी वॉटर बॉडी त्यावेळेस तयार झालेली नसती, तर वीज निर्मिती होते, कामगारांना तिथे स्थानिकांना रोजगार उपलब्ध होतोय आणि वीज निर्मिती करणं हा देशासाठी फार मोठा योगदान असणारा प्रोजेक्ट आहे. आणि याच्यामुळेच आपल्याला आपल्या जे काही आपल्या सगळ्या जनतेला त्याचा फार मोठा लाभ या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये होत आहे. आणि टाटाचं योगदान तर आपल्याला माहिती आहे की संपूर्ण देशभरामध्ये कोविड सारखं महाभयंकर संकट आल्यानंतर सर्वात मोठा राज्याला निधी उपलब्ध करून देणारी कंपनी कोणती असेल ती टाटा कंपनी आहे. आणि टाटा कंपनी आतापर्यंत रतन टाटा असतील, जमशेदजी टाटा असतील, यांनी दिलेलं योगदान हे महापुरुष आहेत खऱ्या अर्थाने. आणि या महापुरुषांनी जे वैभव उभं केलेलं आहे या देशामध्ये, हे आपल्या सगळ्यांसाठीच अभिमानाची गोष्ट आहे. आणि म्हणून असं नेतृत्व, असं बिझनेसमॅन उद्यास यावा की त्याच्या माध्यमातून सामान्य जनांना त्याचा लाभ होईल. आणि तेच काम या टाटा कंपनीने आतापर्यंत केलेलं आहे. आणि म्हणून टाटा कंपनीने दिलेलं आजचं या रस्त्यासाठी दिलेलं आपली एनओसी किंवा त्यांची मान्यता, आणि त्या मान्यतामुळेच राज्य शासनाच्या माध्यमातून हा रस्ता राज्य शासनाकडे हँडओव्हर केला आपण आणि त्याचा मोठा निधी आपण या ठिकाणी उपलब्ध करू शकलेलो आहे. आणि आज त्याचं माझ्या हस्ते भूमिपूजन या ठिकाणी झालेलं आहे, याचा मनस्वी आनंद या ठिकाणी मला होत आहे. मनापासून पुन्हा एकदा सगळ्यांचं या ठिकाणी उपस्थित मनापासून धन्यवाद या ठिकाणी.